नमस्कार. आजची एक धक्कादायक घटना अशी आहे की एक सोळा वर्षाची मुलगी आहे. आता तिची मेंटॅलिटी परिस्थिती थोडीशी नाजूक आहे आणि ती मुलगी जशी घराच्या बाहेर पडती आणि घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर मग ती स्टेशनवर चालत जाते आणि चालत गेल्याच्या नंतर तिला एक मुलगा भेटतो. तो तिला थोडीशी माहिती विचारतो. माहिती विचारणं विचारण्यात ती मुलगी आणि तो मुलगा बातचीत करतो. बातचीत करता करता ती मुलगी त्याच्यासोबतच चालते, कारण तिच्या बुद्धीवर थोडासा मानसिक जो ताण आहे, मानसिक तिची तिची बुद्धी आहे, तर ते बुद्धी मानसिक तिची असल्यामुळं ती मुलगी या मुलाबरोबर चालत राहते. आणि चालत राहिल्याच्या नंतर नेमकं तो मुलगा या मुलीला तिच्या भावाच्या घरी घेऊन जातो, परंतु भाऊ तिला स्वीकारत नाही, त्या दोघांना स्वीकारत नाही आणि घराच्या बाहेर काढून देतो. नंतर तो मुलगा परत तिला घेऊन रेल्वे स्टेशनवर येतो आणि नंतर रेल्वे स्टेशन आल्याच्या नंतर मग नंतर पुढं काय काय होतं, तर ही संपूर्ण घटना ऐकण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण ही खूप धक्कादायक घटना आहे आणि ही धक्कादायक घटना तुमच्यापर्यंत आणलीच पाहिजे, मला आणावीशी वाटते. कारण का की आज जमाना असा झाला आहे, जमाना काही लोकांची जी बुद्धी ती वाईट दृष्टिकोनातून चालली, वाईट नजरेकडे चालली, तर कोणाची वाईट बुद्धी होत चालली. त्यामुळे कुठेतरी हा समाज सशक्त झाला पाहिजे, जागृत झाला पाहिजे, असं या व्हिडिओतून मला तुमच्यापर्यंत सांगायचं आहे. आणि काही लोक खरंच किती विदूषक बुद्धीचे आहेत, कदाचित ती विदूषक बुद्धी ती विदूषक बुद्धी कदाचित आपल्या पाल्यामध्ये अर्थात आपल्या मुलामुलीमध्ये येऊ नको. त्यामुळे प्रत्येक पालकानं जागृत राहिलं पाहिजे, आपल्या मुलामुलींना नेमकं काय होतंय, काय घडतंय याचा सखोल देखरेख केली पाहिजे. तर नेमकी ही घटना कशी घडली, कुठे घडली याची सविस्तरपणे माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहोत. ही धक्कादायक घटना सविस्तरपणे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला माहिती सांगतो. नमस्कार, मी गणेश, आपलं Prasar Marathi या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी या चॅनलवर नेहमी क्राईम रिलेटेड व्हिडिओ किंवा इतर काही व्हिडिओ अपलोड करत असतो. तर नेमके या दररोजच्या काय काय घटना मी अपलोड करतो या तुम्हाला दररोज बघण्यासाठी, पाहण्यासाठी पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आपले नवीन ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल तोपर्यंत तुमच्यापर्यंत लगेच तुम्हाला व्हिडिओ अपलोड केले केले तुम्हाला दिसेल. तर आता माहिती काय आहे सांगतो. ही घटना एकोणतीस जून रोजीपासून सुरू झाली. एकोणतीस जून रोजी एक मुलगी ही कल्याण स्टेशनजवळ आली. कल्याण स्टेशनजवळ ही पश्चिमेकडे होती आणि पश्चिमेकडून ही पूर्वेकडे चालत होती. त्यावेळेस एक मुलगा त्या मुलीजवळ आला आणि तिला बातचीत करू लागला.
गोड बोलत बोलत तो मुलगा त्या मुलीला घेऊन पश्चिम दिशेकडून पूर्व दिशेकडे पादचारी जो पूल आहे त्या पुलावरून तो आला. पुलावरून आल्याच्या नंतर कल्याणमध्ये त्या मुलाने त्या मुलीला, सोळा वर्षाची मुलगी, तर त्या मुलीला तो घेऊन भावाच्या घरी आला. भावाच्या घरी आल्याच्या नंतर मग त्याने सांगितलं की आता त्याला या मुलीसोबत लग्न करायचं आहे आणि ती मुलगी याच्यासोबत राहणार आहे, ती त्याची प्रेयसी आहे, असं त्याने भावाला सांगितलं. भावाने या सर्व गोष्टी अमान्य केल्या. त्याने सांगितलं, तुझं जे काही प्रकरण असेल ते ठीक आहे, तुझ्यासाठी ठीक आहे, परंतु आपलं गाव आहे अकोला गाव, अकोला जिल्हा आहे, त्या तिथे त्या ठिकाणी तू या मुलीला घेऊन जा. इथे मी जॉबसाठी आलो, कामसाठी आलो, माझ्या कामावर परिणाम होईल, कारण इथे जर तू या मुलीला आणशील तर हे योग्य होणार नाही. त्यामुळं भावानं त्याला एकदम कठोर शब्दात आणि व्यवस्थित सांगितलं. नंतर तो त्या मुलीला घेऊन परत कल्याण स्टेशनवर आला. कल्याण स्टेशनवर आल्याच्या नंतर मग त्याने त्या मुलीला सोडलंच नाही आणि मुलगीही त्याच्यासोबत राहिली, कारण मुलीची परिस्थिती, मानसिक स्थिती ठीक नव्हती, त्यामुळं ती मुलगीसुद्धा या मुलासोबत राहिली. ती त्या मुलाला काहीतरी सांगत होती, कारण तिच्यावर जो अन्याय अत्याचार झाला होता याच्या अगोदर, तर ती मुलगी या मुलाला सांगू पाहत होती आणि तो मुलगा तिला सांगायचा, ठीक आहे, या संदर्भात तो प्रयत्नशील राहील, तिच्यावर जो काही अन्याय झाला तो हा मुलगा त्या मुलीला थोडा आधार देईल, असं तो मुलगा त्या मुलीला सांगत होता. त्यामुळे ती मुलगी साहजिकच भाळून गेली आणि त्यानंतर भाळल्याच्या नंतर मग त्या मुलीला असं वाटलं की हा मुलगा तिला कुठेतरी साथ देईल, तिच्यावर जो अन्याय झाला कुठेतरी त्या अन्यायाला हा मुलगा जागृत आणेल आणि तिच्यावर जो अन्याय झाला तिला तो एक न्याय मिळवून देईल, असं त्या मुलीला वाटू लागलं. नंतर ती मुलगी त्या मुलासोबत राहिली आणि त्या मुलानं आता तिला सांगितलं होतं की आता आपण तिचं जे गाव आहे, म्हणजे त्या मुलाचं जे गाव आहे त्या गावाकडं तो रवाना होईल ती मुलगी, आणि तो त्या मुलीला या मुलानं स्पष्ट म्हणजे असं व्यवस्थितपणे पटवून दिलं. नंतर हे इगतपुरी ते अकोला ही जी एक्सप्रेस आहे या एक्सप्रेसमध्ये त्याने बसण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ते बसले आणि नंतर तो मुलीला अकोला या एक्सप्रेसमध्ये घेऊन चालला. अकोला एक्सप्रेसमध्ये गेल्या आणल्याच्या नंतर मग तो त्या मुलीला अकोला जे रेल्वेस्टेशन तिथपर्यंत त्याने आणलं. नंतर तिथे ते उतरले. उतरल्याच्या नंतर मग आता त्या मुलाने, जो मुलगा आहे त्या मुलाने या मुलीला त्याच्या अकोला जे घर होतं, अकोला ठिकाणी तिचं घर होतं त्या घरी घेऊन गेला. नंतर फॅमिलीला संपूर्ण त्याने माहिती सांगितली, परंतु त्या मुलीवर जो काही अन्याय झाला, अत्याचार झाला याची माहिती या मुलांनी मुली त्या तिच्या म्हणजे मुलाच्या नातेवाईकाला अर्थात त्याच्या आईबाबाला, तेथील गावातील जे लोक आहेत त्यांना सांगितलेली नव्हती. त्याने वेगळंच सांगितलं होतं की ही जी मुलगी आणली मुंबई शहरातली आहे आणि ही इथं राहणार आहे, हिच्यासोबत राहणार आहे. हे असं सांगितल्याच्या नंतर मग अकोला घरी याचे जे नातेवाईक होते, आई बाबा भाऊ बहीण होत्या, त्याला सांगितलं. आणि नंतर याची जे फॅमिली आहे या फॅमिलीतल्या लोकांनी याला सांगितलं की बाबा तुझी ही मुलगी आणली, या मुलीला तिच्या आईबाबाच्या घरी किंवा जिथून आणली तिथून या मुलीला तू सुरक्षित ठेव, असं काही करू नको, कारण या लोकांना अगोदरच या समाजामध्ये काय घटना घडतात, काय गोष्टी घडतात या सम याची थोडी आठवण होती, थोडी जाण होती. त्यामुळं या मुलालाही सुद्धा त्याच्या आई-बाबांनी अर्थात भाई भाऊ बहिणी सर्वांनी त्याला व्यवस्थित समजून सांगितलं की बाबा तुझ्या ज्या मुलीला आणले या मुलीला सुख स्वरूप जिथून आणलं तिथं तू सुख स्वरूप नेऊन घाल आणि अडचणीत तूही येऊ नको आणि त्यांनाही आणू नको. परंतु या मुलांना काही ऐकलं नाही. नंतर तो म्हणत होता की या मुलीला त्याच्याच घरी ठेवायचे, परंतु त्याच्या नातेवाईकांनी ही गोष्ट मान्य केली नाही, स्वीकारलं नाही. त्यामुळं हा जो मुलगा आहे तो नंतर मान्य झाला आणि मान्य झाल्याच्या नंतर त्याने त्या मुलीला त्याच्या घरापासून मग नंतर अकोला स्टेशनपर्यंत आणलं. अकोला स्टेशनपर्यंत आणल्याच्या नंतर त्या मुलीनं त्याला तिथंच सोडून, त्या मुलानं त्या मुलीला तिथंच सोडून दिलं अकोला स्टेशनवर आणि तो मुलगा तिथून पसार झाला. अकोला स्टेशन आल्याच्या नंतर ती मुलगी तिथेच स्टेशनवर राहिली. पण अकोला स्टेशनवर आणल्याच्या नंतर त्या मुलानं मुलीला सांगितलं होतं की तो काही काळासाठी वॉशरूमला चाललाय, कुठेतरी बाहेर चाललाय आणि तो अवघ्या पंधरा वीस मिनिटात तुझ्यापर्यंत येईल. परंतु ती मुलगी तिथे वाटच बघत राहिली, तो मुलगा तिथे परतलाच नाही. नंतर एका पोलीस पोलिसांचं त्या मुलीकडं लक्ष गेलं आणि लक्ष गेल्याच्या नंतर मग पोलिसांनी त्या मुलीला प्रश्न विचारला की तू असं इथे का आहे, आम्ही भरपूर वेळचं बघतो, तू का करते इथे? तर मग मुलीनं तिच्यासोबत काय प्रकार घडला हा संपूर्ण प्रकार मुलीनं पोलिसांना सांगितला. त्यावेळेस मग पोलिसांनी या गोष्टीची गांभीर्य लक्षात घेता मग त्या मुलीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याच्या नंतर संपूर्ण चौकशी केली, संपूर्ण विचारपूस केली आणि विचारणा केल्याच्या नंतर मग या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत या मुलीला त्या पोलिसांनी संपूर्ण चौकशी केल्याच्या नंतर तिथे गुन्हा नोंदवला आणि या मुलीला कुठेही घटना घडली तर या मुलीने जी सांगितली कल्याण स्टेशनवर ही घटना घडली तर मग नंतर या मुलीला कल्याण स्टेशनचे जे रेल्वे लोहमार्ग पोलीस आहे तिथे या मुलीला सोपवण्यात आलं, ताब्यात देण्यात आलं. आता या मुलीची मग रेल्वे पोलीस-स्टेशन जे कल्याण रेल्वे रूळ आहे, लोहमार्ग रूळ आहे, तेथील या मुलीला सोपवण्यात आलं होतं. तेथे या मुलीची चौकशी केली तर पुढेही या मुलीवर असा काही म्हणजे माहिती मिळाली की या मुलीवर याच्या अगोदरही या मुलीवर लैंगिक अत्याचार झाले होते आणि ही जी घटना होती ही मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन वर्षापूर्वी ही घटना घडली होती आणि मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दोन वर्षापूर्वी या मुलीवर लैंगिक अत्याचार झाले होते. त्यावेळेस ही मुलगी चौदा वर्षाची होती आणि नंतर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा या गुन्ह्याची नोंद झालेली आहे अशी तिथे माहिती मिळाली. आता पोलिसांनी जे कल्याण लोहमार्ग पोलीस-स्टेशन आहे त्या पोलिसांनी जो आरोपी आहे त्याचा सी सी टी व्हीद्वारे शोध घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. तसेच अकोला येथील पोलीस स्टेशनला सुद्धा येथील मुलाची जी C C T V footage ती येथील अकोला पोलीस स्टेशनला पाठवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि आता न लवकरच या जो मुलीचा आरोपी आहे, जो गुन्हेगार आहे, त्याचा लवकरच तपास घेतला जाणार आहे. अशा पद्धतीची ह्या घटना घडलेली आहे. भावांनो ताईंनो, तुम्हाला ही जी घटना सांगण्याचं तात्पर्य एकच की अशा काही घटना घडतात, कळत नकळत मुली मुलं मुलींना फूस लावतात. कधी तर मुली मुलांच्या प्रेमात पडतात तर कधी मुलं मुलीच्या प्रेमात पडतात, परंतु यामागं एक वेगळंच कारण बनून जातं. तर तुम्हाला या व्हिडिओतून हे सांगायचं होतं, कुठेतरी कोणी अडचणीत असेल तर त्यांना सहाय्य करण्याचा प्रयत्न करा. ही जी मुलगी अडचणीत आली होती, हिला जो त्रास झाला होता, तर ही मुलगी फक्त न्यायाची भाषा करत होती. हिच्यावर जो अन्याय झाला होता तर हो अन्याय ती कोणाला तरी सांगू पाहत होती आणि तिच्यातून तिला न्याय मिळवायचा होता. त्यामुळे या मुलानं कदाचित तिला जर पोलीस स्टेशनपर्यंत नेलं असतं आणि तिला जर कुठेतरी चांगला मार्ग दाखवला असता तर कदाचित ही मुलगी जी आहे ती या गुन्ह्यातून तिच्यावर जो अन्याय झाला आहे या अन्यायातून ती सुटली असती. ती पहिल्यांदा चौदा वर्षी असताना पहिल्या गुन्ह्यात म्हणजे पहिल्यावर तिचा जो अपराध झाला, नंतर दुसरा अपराध या मुलांना ती सांगण्याचा प्रयत्न करायची. तिचं जे मन आहे ते ज्या दुःखानं भरलं होतं ते मन ती या मुलाला सांगू पाहत होती, मन मोकळं करण्याचा प्रयत्न करत होती, परंतु या मुलानं हे मुळीच त्याचं ऐकून घेतलं नाही आणि त्याचा जो परिणाम आहे तो उलटाच होऊन गेला. तर भावांनो ताईंनो, मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे, अशा कुठं घटना घडत असतील तर प्लीज पोलिसांना याची माहिती द्या.
आणि लगेच वन झिरो झिरो अर्थात शंभर या नंबरवर फोन डायल करा. तुम्ही कोणत्याही अडचणीत येणार नाही. उलट तुम्ही फक्त पोलिसांना माहिती सांगा, पुढची प्रकरण आहे, पुढची जी काही सखोल चौकशी ते पोलीस बघून घेतील, तुमच्यावर काही नाही. आज अशी प्रथा झाली की मग आता यांनाही सुद्धा कामधंदे सोडून पोलीस स्टेशनच्या म्हणजे पोलिसाकडे जावं लागेल असं लोकांची मानसिकता झाली, परंतु असं काही होणार नाही. तुम्ही वन झिरो झिरो या नंबरवर डायल करून सखोल जी माहिती कुठेही घडते ती पोलिसांना माहिती द्या, सांगा, कारण अशी घटना आज लोकांपर्यंत येते, कदाचित आपल्यापर्यंत कधीही सांगता येत नाही. त्यामुळं सहकार्य करा, सहकार्याची भावना ठेवा, हेच या व्हिडिओतून मला सांगायचं होतं. अशाच नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नंतरची एक नवीन क-, कथेसोबत, एक नवीन धक्कादायक कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची लक्ष घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जरूर शेअर करा. तुमचे एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोलाचं ठरेल, त्यामुळे सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.